नमस्कार, TV Desh Darpan आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
काय म्हणता आजी? बाबा बाबा गेले?
हो.
काय नाव तुझं?
कमलाबाई हिंगणेकर.
अच्छा, बाबाच गेले आहे ना?
हे बाबा, हिंगण्याचा उद्धार केला नाही ना. तुकारामाने झाले शिकवणारे. तेव्हा आला तेव्हापासून पाय नाही काढला हिंगण्याच्या बाहेर.
ओके. आज हिंगण्याचं वैभव म्हणजे मानलं गेलं. श्री संत लल्लुबाबा यांचं आज स्वर्गवास झालेला आहे. बाबांचा आज देहांत झालेला आहे आणि आज सकाळी 10च्या दरम्यान बाबा जे आहेत ते कैलासवासी झालेले आहेत. बाबांचे भक्तमंडळी आहेत, गावातले प्रथम नागरिक या ठिकाणी सरपंच उमेश भाऊ आंबटकर आहेत. आपण बाबांच्याबद्दल जाणून घेऊया की बाबाच्या संदर्भात ते सविस्तर सांगतील.
लहानपणापासून ज्या बाबांच्या आशीर्वादाने, ज्या बाबांच्या सहवासात आम्ही लहानाचे मोठे झालो, आमचे परिवारचे परिवार लहानाचे मोठे झाले, असे बाबा आज अनंतात विलीन झाले. आणि योगायोगाचा दिवस बघा की बाबांनी काल आम्ही सर्व रामनवमीचा उत्साहात साजरा करण्याची पूर्ण व्यवस्था केली होती. गाड्या लागलेल्या आहेत, तोरणं लागलेले आहे, पताका लागलेला आहे, पूर्ण गावामध्ये सर्व व्यवस्था झालेली आहे, हार फुलं सर्व झालेलं आहे. आणि अचानक बाबा इथून निघून गेले. असं वाटतंय की बाबांनी स्वतःची व्यवस्था कालच करायला लावून दिली आम्हाला आणि आज त्यांची पूर्ण व्यवस्था होऊन आज पूर्ण म्हणजे जनरली आम्ही पूर्ण गाव साफ करत नाही, कारण तेवढी माणसं अवेलेबल नसतात, पण आज रामनवमीचा दिवस आहे म्हणून आम्ही पूर्ण गावही स्वच्छ केलं आहे. तर असा दिवस घेऊन सर्व बाबा अनंतात विलीन झाले. मी बाबाच्या चरणी परत नतमस्तक होतो. आम्ही पूर्ण हिंगणा नगरी त्यांच्या चरणी नतमस्तक आहे. सर्व हिंगणा नगरीमध्ये ही शोकाची कळा आहे. बाबाच्या चरणी परत मी नतमस्तक होतो आणि बाबांना श्रद्धांजली अर्पण करतो.
जेव्हापासनं गावात लहानाचे मोठे झालो, म्हणजे बाबांना आम्ही जसं तसंच पाहत होतो. गेल्या 30-40 वर्षामध्ये बाबांनी गावावर जो आशीर्वाद ठेवला, येणाऱ्या संकटांना आपल्या दिव्यशक्तीतून त्यांनी नेहमी वाचवलं. या गावामध्ये अनेक प्रसंग आले, पण त्याला बाबांच्याच माध्यमातून एक तोडगा निघाला. बाबा सर्व घरोघरी बाबांना मानणारा वर्ग आहे हिंगणा रायपूर या परिसरामध्ये, तालुक्यातच आहे. बाबांची असं एक अचानक आमच्यातून निघून जाणं हे सर्व गाववासींसाठी आणि तालुकावासींसाठी दुःखाचीच गोष्ट आहे. परंतु बाबांनी जो दिवस निवडला जाण्याचा तो खरंच एक म्हणजे वाखाणण्याजोग्य आहे की बाबांना कसं कळलं की बाबा आजच मला जायचं आहे, कारण की पूर्ण गावातली तयारी हे रामनवमी आमच्या गावात मागच्या 100 वर्षापासून रामनवमी चांगल्या उत्साहात साजरी होते आमच्या गावामध्ये. त्या गावात रामनवमी साजरी होत असताना बाबांनी दुसरी कुठलीही तयारी नाही न करू देता ह्याच तयारीमध्ये त्यांनी आपली स्वतःची तयारी करून घेतली. बाबा गेल्यामुळे सर्व गावकऱ्यांना दुःख आहेच, परंतु बाबांचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी, आमच्या गाववासीशी आणि आपल्या पूर्ण तालुक्यातल्या लोकांच्या पाठीशी असो, हीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बाबांना श्रद्धांजली अर्पण करतो.
माझे नाव सूर्यकांत दलाल. मी या गावात लल्लू महाराजांना अगदी लहानपणापासूनच त्यांना पाहत आलेलो आहो. आमचे वडील, आमचे मोठे सगळे नगरातले मोठे मोठे व्यक्ती या महाराजांच्या सेवेमध्ये असायचे. या महाराजांना लहानपणापासून बोलता येत नाही, परंतु या त्यांच्या न बोलल्यामुळेच या ठिकाणी आज ते खूप मोठे संत होऊन गेले आणि त्या पद्धतीने त्यांनी कार्य या ठिकाणी दाखवले. ते फार मोठे कार्य या रायपूर नगरीमध्ये त्यांनी करून दाखवले. त्यांनी अनेक चमत्कारसुद्धा केले आणि त्या चमत्कारातून त्यांना लल्लू महाराज या नावाने ओळखल्या गेलेलं आहे. असे हे लल्लू महाराज आज या हिंगणा रायपूर नगरीतून निघून गेले आणि ते आज अनंतात विलीन होणार आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज रामजन्मीचा दिवस आणि त्यातल्या त्यात सर्व स्वर्गाचे द्वार आज उघडे आहेत महाराजांकरता. अशा या रामनवमीच्या पर्वावर आज हे महाराज गेलेत आणि या महाराजांना मी माझ्या पद्धतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी
बालाजी खोब्रागडे. या रायपूर व हिंगणा नगरीचे संत शिरोमणी श्री लल्लूसाई महाराज हे फक्त हिंगण्यापुरतेच नाही तर हिंगणा तालुक्यामध्ये संत म्हणून प्रसिद्ध होते. त्यांचा साक्षात्कार खूपशा लोकांना झालेला आहे. आज अख्खं हिंगणा नगरी श्रीराम जन्मोत्सव निमित्त सजलेली आहे आणि महाराजांनी ही आपली तयारी आधीच करून ठेवली होती की कुठलीही तयारी करावी लागणार नाही म्हणून. आज या दिवशी रामनवमीच्या दिवशी महाराज अनंतात विलीन झाले. त्यांची अंत्ययात्रा त्यांचा जो मठ आहे श्री लल्लूसाई महाराजांचा मठ श्री सुरेशभाऊ लारोकर यांच्या घरून दुपारी 4 वाजता निघेल व शोभायात्राप्रमाणेच त्यांची अंत्ययात्रा निघेल. सर्व नगर भ्रमण होईल, रायपूर नगर भ्रमण होईल व त्यांनी आधी ठरवलेलं स्थान वाघधरा येथे त्यांना समाधी दिली जाईल. अशा प्रकारे हा सोहळा सर्वांच्या समक्ष पार पडेल.
खरोखर अत्यंत दुःखद ही घटना आहे. बाबा अचानक निघून जाणे त्यांच्या भक्तांवर आणि रायपूर हिंगणा नगरवासियांवर खरोखर हा दुःखाचा डोंगरच कोसळलेला आहे आणि सर्व मंडळी या ठिकाणी शोकसागरात बुडालेली आहे. कॅमेरा पर्सन सोपान बेतालसह भाई शिरसाट, रायपूर हिंगणा, नागपूर.